हाय हॅलो नमस्कार मंडळी, homemaker vidya या चॅनलमध्ये मी विद्या तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर बघू शकताय तुम्ही, छान अशी पेस्ट बनवलेली आहे. ही कोणती ग्रेव्ही वगैरे नाही आहे, तर हा फेस पॅक आहे, सुंदर असा फेस पॅक. तुमच्या चेहऱ्यावरचे डार्क पॅचेस, चेहऱ्यावरचे वांग, त्यानंतर चेहऱ्यावर आलेले पिंपल्सचे काळे डाग, त्यानंतर उन्हाने झालेलं टॅनिंग वगैरे घालवण्यासाठी अगदी बेस्ट असा फेस पॅक आहे. हा फेस पॅक तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खरंच खूप फरक जाणवेल. कारण मी जसं रेग्युलर वापरते तसं मला यामध्ये काही फरक, माझ्या स्किनमध्ये काही फरक दिसतोय, तर म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा नक्की शेअर करावा, त्यासाठी हा व्हिडिओ मी बनवते आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मी यात कोणते कोणते इंग्रेडियंट्स वापरले ते. चला तर मग आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. तर हा फेस पॅक बनवण्यासाठी मी घेतलेला आहे ॲलोवेरा पावडर. तुम्ही ॲलोवेरा जेलचासुद्धा वापर करू शकता. तर इथे मी 1 टेबलस्पून इतकी ॲलोवेरा पावडर घेणार आहे. हे तुम्हाला ऑनलाईन कोणत्याही ठिकाणी मिळून जाईल. बघू शकताय, इतकीशी मी ॲलोवेरा पावडर घेते. ॲलोवेरा पावडरमुळे तुमची स्किन ब्राईटनेस खूप जास्ती वाढायला मदत होते. त्यानंतर सन टॅनिंग घालवण्यासाठी खूप छान उपयोग होतो याचा. आणि सन टॅनिंगपेक्षा मी म्हणते मॉइश्चराईज, स्किन मॉइश्चराईज ठेवण्यासाठी खूप जास्ती प्रमाणात उपयोग होतो. त्यामुळे ॲलोवेरा पावडर नक्कीच यूज करून बघा तुम्ही. खरं तर चेहऱ्यासाठीच नाही तर केसांसाठी सुद्धा खूप चांगले असते ही पावडर. त्यानंतर आपण आता यात ॲड करणार आहोत, माझ्याकडे डाळिंबाची पावडर आहे. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही एक काम करू शकता, डाळिंबाची साल किंवा डाळिंबाचे दाणे वाळवून आणि त्याची पावडर करून ती स्किनसाठी वापरू शकतायत. खूप चांगला रिझल्ट आहे याचा पण. तर बघू शकताय, एवढीशी मी अनार पावडर घेतलेली आहे. अनार बेसिकली लाल असतं, त्याच्यामध्ये भरपूर सारे असे घटक असतात की ज्याच्या स्किनला खूप जास्त उपयोग होतो. त्यामुळे याची पेस्ट स्किनला आठवड्यातून 2 वेळा किंवा जसं जमेल तुम्हाला तसं लावलेली खूप चांगली असते. तर बघू शकताय, एवढे सारे इन्ग्रेडियंट मी यात घेतलेले आहेत. त्यानंतर स्किन चांगली मॉइश्चराईज करण्यासाठी आपण यात थोडंसं 2 ते 3 ड्रॉप मध टाकणार आहोत. मोजून 2-3 ड्रॉपच टाकायचे आहेत, जास्त नाही टाकायचे. तुम्ही फक्त मधच स्किनला लावलं तरीसुद्धा तुमचे स्कार्स, डार्क स्पॉट वगैरे जाण्यासाठी खूप जास्ती मदत होते. आत्ता माझ्याकडे अगदी थोडंसं आहे, त्यातले मी 2-3 ड्रॉप टाकणार आहे फक्त. 1 2 3, बघू शकता इतकंसं मी मध टाकून घेतलेलं आहे. खरं तर आपल्या स्किनला व्हिटॅमिन सी वगैरेची खूप जास्ती प्रमाणात गरज असते. ज्यावेळेस तुमची स्किन खूप डार्क स्पॉटमध्ये असेल त्यावेळेस. आणि यामध्ये टाकणार आहे मी तुम्हाला मी याआधीसुद्धा दाखवलेलं आहे, हळद भाजून ठेवलेली असते मी, त्यातली एक पिंच हळद मी टाकणार आहे यामध्ये. या हळदीने सुद्धा स्किनचा ब्राईटनेस खूप छान येतो, डार्क स्पॉट जायला मदत होते, वांग कमी होण्यामध्ये मदत होते, खूप चांगला उपयोग होतो याचासुद्धा. तर आता हे सगळं भिजवण्यासाठी आपण कच्चं दूध वापरणार आहोत. जसं की तुम्हाला माहितीच आहे की मी प्रत्येक फेस पॅकमध्ये कच्चं दूध वापरत असते, तर आपण ह्या फेस पॅकमध्ये सुद्धा कच्चं दूध वापरणार आहोत. जितकंसं लागेल तितकं, इतकीच क्वांटिटी घ्या, तितकी क्वांटिटी घ्या मी नाही सांगणार, कारण कधी कधी काय होतं, कोणाकोणाच्या फेसला कमी फेस पॅक लागतो, कोणाच्या फेसला जास्त लागतो. कधी कधी प्रत्येक गोष्ट एक एक टेबलस्पून टाकून अख्खं वाटीभर फेस पॅक होतो, ते काहीच कामाचं नसतं. त्यामुळे मिनिमम क्वांटिटीमध्ये घ्या आणि त्याचं स्ट्रक्चर अगदी व्यवस्थित ठेवा, म्हणजे पातळ आणि घट्ट हे करा, कारण जर खूप घट्ट फेस पॅक असेल तर तुमची स्किन अगदी ड्राय होण्याची शक्यता असते. त्यामुळे बऱ्याचदा फेस पॅक करताना थोडासा पातळ ठेवा, स्किनवरती छान अप्लाय होईल, ऑब्झर्व करेल छान स्किन, नाहीतर काय ते वरच्या वरती लागतं, त्यामध्ये कोणत्याच प्रकारचा पातळपणा नसतो आणि स्किनमध्ये ऑब्झर्व होण्यासाठी सुद्धा त्यामध्ये काही शिल्लक नसतं. तर बघू शकताय या पद्धतीने मी फेस पॅक बनवून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर या पावडर नसतील तुम्ही ऑनलाईन मागवू शकताय किंवा अनार पावडर बनवण्यासाठी तुम्ही त्याच्या साली वाळवून त्याची पावडर करून ठेवू शकताय. त्यानंतर ॲलोवेरा पावडर तुम्हाला याच्यामध्ये मिळेल. जर ॲलोवेरा पावडर नसेल तर त्याच्या जागेवरती तुम्ही ॲलोवेरा जेलसुद्धा यूज करू शकताय, काहीच प्रॉब्लेम नाही. तर साधारण फेस पॅक कसा अप्लाय करायचा आहे हे मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहेच, पण फेस पॅक साधारण 20 मिनटं ठेवावं, 15 ते 20 मिनटं अप्लाय करावा. त्यानंतर तो खूप जास्तसुद्धा ड्राय होऊ देऊ नये. खूप जास्त ड्राय झालं की तुमची स्किन अशी खेचली जाते, खूप जास्ती ड्राय होते आणि ज्याची स्किन खूप जास्त ड्राय आहे त्यांनी तर फेस पॅक चेहऱ्यावर ड्राय होऊच देऊ नका, कारण पॅचेस होतात, ते स्किन अशी ओढली जाते, सुरकुत्या पडायचं प्रमाण वाढतं. त्यामुळे फेस पॅक फक्त स्किनवरती 15 ते 20 मिनटं अप्लाय करायचा आहे. त्यानंतर तुम्ही नॉर्मल पाण्याने वॉश करून घेऊ शकताय आणि त्यानंतर तुमच्याजवळ जे नाईट मॉइश्चरायझर असेल, क्रीम असेल, काय असेल ते तुम्ही अप्लाय करून रात्रभर झोपू शकता. मी तुम्हाला फक्त एकच सांगू शकते की जर तुम्ही हा फेस पॅक दिवसा लावण्यापेक्षा जर रात्री लावलात तर तो रात्री स्किनमध्ये छान ऑब्झर्व होण्यासाठी मदत होते, स्किन छान इम्प्रूव्ह करते, म्हणजे स्किनला त्या फेस पॅकला स्किनवरती काम करायला वेळ मिळतो त्यामुळे, आणि त्वचेला थोडासा आराम मिळतो. म्हणजे साधारण 7-8 तास आपण झोप घेतो त्यावेळेस आपली स्किनसुद्धा आराम करत असते. त्यामुळे फेस पॅक अप्लाय करताना तुम्ही फेस पॅक रात्रीच्या वेळी लावत जा आणि त्यानंतर 20 मिनिटांनी धुवून मॉइश्चरायझर लावून अगदी छान निवांत रात्रभर छान झोप घ्या. झोपसुद्धा तुमच्या स्किनसाठी तितकीच महत्त्वाची आहे. तर तुम्हाला आजचा आपला छोटासा व्हिडिओ कसा वाटला आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.